कोल्हापूर शहरातील सिद्धार्थनगर परिसरात रात्री दोन समाजात वाद झालाय. उद्यानासमोर मंडळाचा फलक लावण्यावरून तसेच साऊंड लाईटचे स्ट्रक्चर उभे करण्यावरून निर्माण झालेल्या वादातून दगडफेक आणि वाहनाची तोडफोड करण्यात आली. दोन गटातील या धुमश्चक्रीत काही जण जखमी झाले तर 5 ते 6 वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सुमारे तासभर दोन्ही बाजूने प्रचंड दगडफेक सुरू झाल्याने या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस अधीक्षकासह सर्व वरिष्ठ पोलिसांनी बंदोबस्तात हा धुमश्चक्र रोखली.
काय नेमकी घटना घडलेली आहे? दोन्ही बाजूनी दगडफेक झालेली आहे, जाळपोळीची देखील घटना घडली आहे, मात्र आत्ताची काय परिस्थिती आहे?
नाही, दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
नेमकं कारण याचं काय समजलंय का काय?
मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता, त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीमुळे दोघा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला होता. पण आता स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे. स्थिती शांत आहे सध्या.
चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल? काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल?
सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. सध्या स्थिती शांत आहे. ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता, जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. स्थिती शांत आहे. काय असा काय सामाजिक तेढचा प्रश्न नाही.
साहेब, आतापर्यंत या याच्यामध्ये कुणाला अटक ताब्यात घेतली किंवा काय?
ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
जखमी किती जण झालेले आहेत?
आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे. पण जास्त कोणाला इजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे.
पोलीस फौजफाटा किती तैनात करण्यात आला?
आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे, आढावा चालू आहे. दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची RCP सुद्धा आलेली आहे. पुढची कारवाई चालू आहे.
Thank you, thank you.
बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा हा सण आहे. यवतमाळच्या किन्ही येथील 55 वर्षापासून तान्या पोळ्याची परंपरा जोपासली जाते. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळ्याची लहान मुलं आतुरतेने वाट पाहतात. यामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा धारण करत चिमुकले मुले सहभागी होतात. तान्हा पोळा समितीने 15,000 रुपयाचे विविध बक्षिसं ठेवली होती. हातात फलक घेऊन विविध देखाव्यांच्या माध्यमातून मुलांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले. यावेळी अतिवृष्टीने नुकसान
तानपोळा हा आम्ही 50-55 वर्षापासून भरवत आहे. लहान मुलासाठी समजा तान्हापोळ्यातनी लहान मुलं यावं, त्यांना शेतीचं कळावं, शेतीसाठी म्हणून आम्ही हा तान्हापोळा म्हणतो. सरकारला असंच म्हणणं आहे का जे कर्जमुक्ती केलेली आहे पण आतापर्यंत दिलेली नाही, त्यांनी कर्जमुक्ती करावी. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की त्यांनी कर्जमुक्ती करावी. आणि यावेळेस जर शेती जी आहे पाण्यामुळे बी शेत्या यावेळेस हे झालेली आहे, मालं बरोबर नाही, व्यवस्थित नाही, तरी याची बी नुकसान भरपाई सरकारनं द्यावी अशी आमची मंडळाची विनंती आहे.
आपला हा पोळा जवळपास 50 ते 55 वर्षापासून भरत आहे. तसं आम्ही लहान मुलाला पहिले 2-2 3-3 रुपये असे देत होतो त्या परीनुसार, पण आज रोजी जवळपास आमच्या मंडळाच्या वतीनं सर्व आम्ही वैयक्तिक बक्षीस म्हणजे जवळपास पहिलं बक्षीस आम्ही 2500, दुसरं 2000 अशा पद्धतीने आम्ही 10 ते 11 बक्षीस वाटले. पण अजून काही मुलं राहिले होते, त्यांना आम्ही कोणाला 500, कोणाला 400, कोणाला 200 असे आम्ही वैयक्तिक मंडळाच्या वतीने वाटप केले. आणि लहान मुलाचा उत्साह पाहून आम्हाला खूप असा अति आनंद झाला का बा याचं जे यानं जे म्हणजे हे दाखवलं बा म्हणजे तर प्रदर्शन, तर कोणं शेतीवर दाखवलं, कोणं काच्यावर दाखवलं, अशा पद्धतीनं प्रत्येक मुलानं त्यानं त्याची गुणवत्तेनुसार त्यानं ते तयार केलेलं आहे. आणि आज त्या पद्धतीने आमचा तान्हा पोळा दरवर्षीप्रमाणे साजरा केलेला आहे मंडळाच्या वतीने.
जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात दोन मित्रांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याने चाकू हल्ला झाला. यात राहुल अहिरे वय 25 याने त्याचाच मित्र आकाश शेजूळ वय 27 याला चाकूने वार करून गंभीर जखमी केले. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी जखमी आकाश शेजूळ याला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा रुग्णालयात दाखल केले. तर सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी भेट देऊन पंचनामा केला. राहुल अहिरे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. पनवेल परिसरातील खारघर शहरात गणेश विसर्जन तलावासंदर्भात समस्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होत्या. तलावापर्यंत रुंद रस्ता नसल्याने क्रेनच्या सहाय्याने गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जात होतं. तर यावेळी अनेकदा अपघात देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र पनवेल पालिकेने या समस्येकडे दुर्लक्ष केल्याने अखेर खारघरमधील शिवसेना पदाधिकारी आक्रमक झाले आणि त्यांनी पनवेल पालिकेकडे पत्रव्यवहार करून तलावापर्यंत रस्ता करण्यासाठी मागणी केली आणि पालिकेला जाग आली. पालिकेने रस्ता बनवण्यास सुरुवात केली, त्यामुळे शिवसेनेच्या मागणीला यश आले. खारघरकरांचा यंदाचा गणेश उत्सव आनंदात साजरा होणार असल्याचं दिसून येत आहे.
इथे जेव्हा PMCने हा तलाव डेव्हलप केला तेव्हा मोठ्या मूर्त्या कमी होत्या खारघरमध्ये, त्यामुळे मोठ्या मूर्त्यांच्या संदर्भात इथे येण्याच्या रस्त्याचा असं काही नियोजनच नाही होतं. तर आत्ता आपण एक 15 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच आयुक्त चितळे साहेब यांना आमचे महानगर प्रमुख व जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे साहेब व प्रथमेश सोमण यांच्या माध्यमातून आपण शहर प्रमुख म्हणून मी पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर ह्या आता मोठ्या मूर्त्यांना इथून आधी त्या पलीकडून विसर्जनासाठी क्रेननी उचलून थोडं रिस्की विसर्जन होत होतं. एकदा दोनदा थोडासा गोंधळ पण परिस्थिती निर्माण झाली. तो विषय आम्ही लक्षात घेता धार्मिक भावनेला कुठेही ठेस न लागावी, सगळं काय सुरळीत व्हावं म्हणून आम्ही एका रस्त्याची मागणी केली, जो पर्याय इथून तलावाच्या जवळ आहे. क्रेन लागला तरी जास्त वरती न उचलता जवळच्या जवळ विसर्जन करता येईल म्हणून आपण जी विनंती केली त्या पत्राच्या अनुषंगाने ह्या रस्त्याचं आता काम चालू झालं.
गणेश भक्तांना काय सांगाल जे विसर्जन करायला येतात?
गणेश भक्तांना एवढंच सांगेन की छोट्या मूर्तीसाठी आपल्या पालिकेने व आपल्या विविध राजकीय पक्ष आणि आमच्या माध्यमातून कृत्रिम तलावाचं आपण पर्यावरणपूरक असं नियोजन केलेलं आहे. 5 फुटाच्या आतल्या 7 फुटापर्यंत, मला वाटतं 7 फुटापर्यंतचं नियोजन आहे. तिथे जेमतेम सगळ्यांनी घरगुती मूर्त्या तरी तिथेच विसर्जन कराव्या, कारण आपल्या नैसर्गिकदृष्ट्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत राहतील. आणि बाकीच्या ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या पालिका व्यवस्थापनाने जसं व्यवस्थापन करून दिलेलं आहे त्याप्रमाणे पालिकेच्या लोकांच्या सोबत इथे विसर्जनासाठी जो आपण शिवसेनातर्फे आणि आमदार साहेब, आयुक्त साहेब यांच्या सर्वांतर्फे जी मागणी करून आपण जो रस्ता बनवला आहे त्यानुसारच आपण करावे.
बीडच्या आहेर धानोरा गावातील महिलांनी दारू विक्री विरोधात आक्रोश करत थेट पोलीस अधीक्षक कार्यालयावर ठिय्या दिला. दारूमुळे गावातील सामाजिक वातावरण ढासळत असून महिला आणि तरुणींना त्रास सहन करावा लागतोय. महिलांचं म्हणणं आहे, याआधी जिल्हा अधिकाऱ्यांना भेट निवेदन दिले होते, मात्र दारूबंदीवर काहीच हालचाल न झाल्याने महिलांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला 10 दिवसाचं अल्टिमेटम देत दारूबंदी न झाल्यास कायदा हातात घेण्याचा इशारा दिलाय.
या गावची मी महिला आहे. माझ्या गावामध्ये दारू विक्री करणारे खूप लोक आहेत आणि त्यापासून मला खूप त्रास होते. सगळ्या दारूमुळे माझा संसार उद्ध्वस्त झाला. त्याच्यामुळं मी इथं कलेक्टर साहेबापर्यंत गेलते आणि इथं SP ऑफिसला पण आले आहे. दोन वेळेस आम्ही एकदा कलेक्टर साहेबाकडे गेलो तरी काहीच हालचाल झाली नाही. आता त्याच्यामुळं आम्ही SP ऑफिसला आलो. आता जर इथून पुढं 10 दिवसाच्या आत जर आमच्या गावातली दारूबंदी नाही झाली त्यानंतर आम्ही कायदा हातात घेणार आहेत. आमच्या गावच्या महिला इतका पेटून उठल्या आहेत की त्या म्हणल्या एखादी महिला जर आत्महत्या जर केली ते कलेक्टर साहेब आणि SP office जिम्मेदार राहणार. आणि दुसरं आमची काहीच मागणी नाही, फक्त दारू आमच्या गावची, कारण की आमची लहान मुलं आहेत, तिथून जातात येतात, मुली कॉलेजला जातात, त्रास व्हायला लागला मुलींना पण.
फार यायला जायला आणि जास्त निवळ म्हणजे आमच्या महिलांच्या हातावर जास्त काम नाही. 900 रुपये रोज दिवसभर काम करायचं, 100 रुपयाचा नवरा रोज दारू पितो, मग महिलांनी खायचं काय? 10 रुपयाची पत्तीची पुडी आणायची का लेकराला जगवायचं? हे थोडं सरकारने किंवा साहेबांनी आमची दक्षता घ्यावी आणि महिलांची तळमळ कळावी, हीच माझी विनंती. दुसरं आम्ही आमच्या गावामध्ये.
अहिल्यानगर जिल्ह्यासह देश विदेशामध्ये प्रसिद्ध असलेलं क्षेत्र शनी शिंगणापूर या ठिकाणी आज श्रावण महिन्याच्या शेवटचा दिवस आहे आणि शनी अमावस्या आल्याने या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून शनी दर्शनासाठी भाविकांनी मंदिरांमध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. अमावस्येनिमित्त रात्रभर मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आलंय. होणाऱ्या गर्दीचा अंदाज पाहता सर्व शनी भक्तांना शनी देवतेचं दर्शन घेण्यात यावं यासाठी शनी चौथरा बंद ठेवण्यात आला आहे. येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीने सर्व सोयी करण्यात आल्यात. 5 ते 7 लाख भाविक येण्याचा अंदाज विश्वस्त आप्पासाहेब शेटे यांनी बोलून दाखवलाय.
जय शनिदेव. सर्व भाविकांना शनी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आज शनी अमावस्या आहे. काल बैलपोळा हा सण आहे. आज दिवसभर अमावस्या नाही आहे, परंतु तरीही 5 ते 7 लाख लोक येतील असा एक अंदाज आहे. भाविक जे येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुविधा देवस्थाननी केलेली आहे. पिण्याचे पाणी असेल, आरोग्य असेल, दर्शन सुरळीत व्हावे यासाठी आज चौथऱ्यावरती प्रवेश आजच्या दिवस बंद आहे, कारण सुरक्षेच्या कारणानुसार, कारण गर्दी खूप होणार आहे आणि त्यामुळे चौथऱ्यावरचं दर्शन बंद आहे. खालूनच सर्वांना दर्शन, चौथऱ्या खालूनच सर्वांना दर्शन सुलभ होईल अशा प्रकारची व्यवस्था देवस्थाननी केलेली आहे.
मी शनिदेवावर श्रद्धा ठेवण्याचं कारण याच्यापूर्वी मी 4-5 वेळेस आलो आहे, परंतु आपला पूर्वजन्मीचा संचित घेऊन माणूस येत असतो असं म्हटलं जातं. तर काही आपल्या व्याधी असतील किंवा काही पूर्वजन्मी आपल्या चुकून न कळत काही झालेलं असेल, चुका झाल्या असतील, तर त्या दृष्टीने शनिदेवावर पूर्ण श्रद्धा आहे. आणि शनिदेवावर जर श्रद्धेने हे केलं तर नक्की शनिदेव पावतो. आणि ज्या व्याधी आहेत बुवा आपलं, उदाहरणार्थ आजच्या जगात मन शांती खूप महत्त्वाची आहे, तर मन शांती लाभण्याच्या दृष्टीने शनिदेवाची जर आराधना केली आणि मनोभावे पूजा केली तर त्याच्यात आपल्याला नक्की म्हणजे हे आनंद मिळू शकतो किंवा त्याचं फळ मिळू शकतं आपल्याला. आजकाल सगळीकडे प्रगती होते, तर पर्यायाने तुम्ही जो विषय सांगितला की न्यायाची देवता म्हणून, तर मी या दृष्टीने हे सांगेल की ह्या दृष्टीने जर पाहिलं तर जर न्याय राहिला तर समाज चांगल्या पद्धतीने राहू शकतो. तर कोणत्याही गोष्टीला न्यायाला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच्यात कोणाचाही हस्तक्षेप न करता योग्य पद्धतीने न्याय दिला पाहिजे. आणि जरी माणूस न्यायदानाचं काम करतो तर त्याच्या मागे असे शनिदेव वगैरे यांची श्रद्धा असते आणि त्यांच्या आशीर्वादाने जर न्यायदान केलं तर योग्य प्रकारे होऊ शकतं.
डोंबिवलीत रस्त्यावरील खड्ड्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून डोंबिवली पूर्वेकडील सर्वेश हॉल समोर रस्त्यातील खड्ड्यात बसून आरती करत प्रशासनाला खड्डे बुजवण्याची सद्बुद्धी देण्याची मागणी केली, तर सत्ताधाऱ्यांचा निषेध करत आंदोलन केले.
सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने खड्डे आम्हाला कल्याण डोंबिवलीकरांना पाचवीला बुजलेले आहेत. म्हणजे गणेश उत्सव 2 दिवस मागे पुढे तारखा बदलतील, दहीहंडीच्या तारखा बदलतील, रक्षाबंधनच्या तारखा बदलतील, परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे KDMCंनी कित्येक वर्षे आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्याच्यावर टेंडर काढून आपले खिसे भरलेत, आपले घर भरलेत आणि डोंबिवलीकरांच्या माठी गोठा आदळलेला आहे, खड्डे दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल, एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात, नारळ फोडतात, पण त्या खड्ड्याच्या मध्ये जे दुर्घटना घडते, जे सर्वसाधारण नागरिक पडतात, सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात, अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही, कुठलाही अधिकारी जबाबदारी घेत नाही. खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा चिखल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक भविष्यामध्ये हे उडवतील असं आम्हाला वाटतं.
शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल तक्रारनुसार तक्रारदार नितीनबाई सोनवणे यांनी प्रवासादरम्यान अज्ञात चोरट्यांनी हातातील सोन्याच्या बांगड्या चोरल्याची माहिती दिली असता शिरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयिताचा शोध घेऊन आरोपीस अटक केली. त्याच्याकडून चोरीस गेलेल्या 1 तोळा वजनाच्या सोन्याच्या बांगड्या आणि अंदाजे 15 ग्राम वजनाच्या चांदीच्या बांगड्या असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
दिनांक 21/8/25 रोजी शिरपूर शहर येथे वंदनाबाई रामदास सोनगिरे यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती की दिनांक 21/8/25 रोजी त्या आपल्या नातीसोबत 11:30 वाजता सुमारास ST बसने शिरपूर बस स्टँडवरून चोपडा येथे जाण्यासाठी निघाले होते. त्यावेळेला कुणीतरी अज्ञात इस्माने त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी 25 ग्रॅम वजनाची, किंमत अंदाजे 70,000 रुपयाची कापून चोरून नेलेली होती. त्याबद्दल पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान शोध पथकाचे राजेंद्र रोकडे पोलीस हवालदार व त्यांच्या टीमने पाळत ठेवून शिरपूर बस स्टँड येथे इसम नामे शुभम दशरथ सूर्यवंशी, वय 27, राहणार अंबरनाथ, जिल्हा ठाणे, या संशयावरून अटक केली आणि त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडून सदर महिलेची चोरी गेलेली बांगडी 25,000 रुपये किमतीची, 25,000 ग्रॅमची किंमत अंदाजे 70,000 रुपयाची रिकव्हर करण्यात आलेली आहे. सदर इसम हा सराईत चोर असून त्याच्या विरुद्ध आळेफाटा, चंदननगर, मुंढवा जिल्हा पुणे, भोसरी जिल्हा पुणे तसेच सोलापूर रेल्वे आणि कल्याण रेल्वेमध्ये जबरी चोरीचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक सुद्धा झालेली आहे. असा सराईत इसम डीबी पथकाने मोठ्या शिताफीने अटक करून त्याच्याकडून रिकव्हरी केलेली आहे.
शासनाकडून करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये राज्यात 1182 महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्याचं समोर आले. त्यापैकी तब्बल 199 लाभार्थी महिला बुलढाणा जिल्हा परिषदेच्या कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. अजूनही पडताळणी सुरू आहे, त्यामुळे हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. शासनाची दिशाभूल करणाऱ्या या सर्व कर्मचाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई होणार असल्याची माहिती महिला आणि बाल कल्याण विभागाकडून देण्यात आली.
सर, आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती लाडक्या बहिणी आहेत या सध्या लाभ घेत होत्या आणि त्यापैकी काही महिलांचा लाभ थांबवल्याची माहिती आहे, काय नेमकी आकडेवारी?
साधारणतः 51,000 लाभार्थ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि 51,000 जे लाभार्थी आहेत त्यामध्ये 21 ते 65 वयोगटामध्ये न बसणारे असे 12,000 लाभार्थी आणि एका फॅमिलीमध्ये म्हणजे मल्टिपल फॅमिली जे मेंबर असतील त्यांच्या पडताळणी संदर्भातले याद्या आपल्याकडे प्राप्त आहेत. त्याची सध्या पडताळणी सुरू आहे. पडताळणी अंती जर ते पात्र असतील तर त्याची शासनाकडे शिफारस करण्यात येणार आहे आणि जे अपात्र असतील त्यांचा लाभ कायमचा त्यासोबत बंद करण्यात येणार.
सर, काही जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आहे. किती महिला अशा एकूण लाभ घेतलेल्याचे आढळलेलं आहे?
शासनाचं एक 18 ऑगस्ट 2025 एक पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे जिल्हा परिषदनं. त्यात त्यांनी साधारणतः 1183 लाभार्थी जे आहेत हे टोटल महाराष्ट्रभरात जिल्हा परिषदचे कर्मचारी असल्याचे निदर्शनास आलेले आहेत. त्यापैकी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये साधारणतः 199ची यादी प्राप्त झालेली आहे. परंतु या 199 पैकी त्याची पडताळणी सध्या सुरू आहे, ती कोणत्या विभागाची आहे काय आहे. 199ची पडताळणी अंती खरंच त्या महिलांनी लाभ घेतला किंवा नाही याचे ज्यावेळेस शहानिशा होईल त्या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेतील आणि शासनाने त्यांच्याकडनं वसुली तर करून घेण्यास सांगितलेलं आहे, पण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असे निर्देश दिले आहे की यांच्यावर प्रशासकीय कारवाईसुद्धा प्रस्तावित करावी.
तर कुठल्या विभागाच्या ह्या महिला कर्मचारी हे काही निष्पन्न झालं आहे का?
नाही, अजून तरी नाही आहे. आत्ताच 2 दिवसा अगोदर ती यादी आम्हाला प्राप्त झालेली आहे. संबंधित सर्व विभागांना आम्ही ती पाठवत आहोत. त्या विभाग प्रमुखाकडनं आम्हाला ती प्राप्त झाल्यास त्या संदर्भातले पुढील कारवाई संदर्भातले जे प्रस्ताव आहेत ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतकऱ्यांच्या शेतात जमीन वाहून गेले आहेत. यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झाले असून आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामा करण्यात संदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देश देण्यात आले. कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही, असं आश्वासन केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिलंय.
भाऊ, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जवळपास 3-4 दिवस पाऊस होता. ठिकठिकाणी नदी फुटली आणि शेतकऱ्यांची जमीनही खरडून गेली. काय आदेश दिले तुम्ही?
खरं म्हणजे चिखली तालुक्यामध्ये त्या दिवसा जो पाऊस होता की कमी वेळामध्ये ढगफुटी सदृश मोठ्या प्रमाणामध्ये मोठा पाऊस पडला, त्यामुळे एकदम नदी नाल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आले आणि नदी नाल्याकाठच्या सर्व शेतांमध्ये पुराचं पाणी गेल्यामुळं सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस जे काही पिकं शेतकऱ्याची आज होती त्याचं जवळपास 100% नुकसान त्या पावसामुळं आणि त्या पुरामुळं झालेलं आहे. अनेक जमिनी खरडूनसुद्धा गेलेल्या आहेत. नाल्याकाठी असणारी जी काही गावं आहेत त्यांच्याही काही घरांमध्ये पाणी गेलं, त्याचेसुद्धा आम्ही पंचनामे करण्याचे आणि त्यांना सानुग्रह अनुदान देण्याचे त्या ठिकाणी शासनाला त्या कर्मचाऱ्याला आम्ही सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. आणि शेतीचे सुद्धा पंचनामे करण्यासाठी सगळे कृषी सहाय्यक असतील, तलाठी, ग्रामसेवक हे सगळे मुख्यालय जाऊन या सगळ्या गोष्टीची काळजीपूर्वक हे करतायत. सर्व नागरिकांनासुद्धा, गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपणही या सगळ्या कर्मचाऱ्यांना मदत करून चांगले सर्वे त्या ठिकाणी करून घ्यावे, त्याचं चावडी वाचन गावामध्ये करावं. कुठलाही पात्र लाभार्थी किंवा पात्र शेतकरी, नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी गावकऱ्यांनी किंवा गावातले जी कार्यकर्ते असतात, ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतात यांना घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. काही ठिकाणी गुरा जनावरांचं सुद्धा या पुरामध्ये वाहून मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याही शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा त्या गुरांना शोधून त्यांचा फक्त पंचनामा आणि नॉमिनल एक पोस्टमॉर्टम रिपोर्ट जर घेतला तर त्याचीसुद्धा मदत शेतकऱ्यांना, मग ती बकरी असेल, कोंबडी असेल, गाय असेल, म्हैस असेल, बैल असेल, सगळ्यांची मदत शासन त्या ठिकाणी देतं.
केंद्र सरकारने जाहीर केल्यानुसार 19 ऑगस्ट 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत कच्च्या कापसावरील 11% आयात शुल्क पूर्णपणे माफ केला जाईल. देशांतर्गत कापसाची पूर्ती वाढवणे, कापसाच्या उद्योगाचा उत्पादन खर्च कमी करणे, निर्यात स्पर्धात्मकता सुधारून भारताच्या मेक इन इंडिया उपक्रमाला चालना देणे अशा उद्देशाने अस्थायी स्वरूपात कापसावरील हे आयात शुल्क माफ करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे मात्र देशांतर्गत कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडण्याची शक्यता निर्माण झाली, तर कापसाचा भाव पडण्याची शक्यता आहे. आधीच कापूस उत्पादनावरील खर्च वाढलेला असताना हा निर्णय घेणे शेतकऱ्याच्या हिताचा नाही, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढतील असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिलाय.
कापसाचं आयात शुल्क माफ केल्यामुळे भारतातल्या कापसाचे दर पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण या अगोदर जेव्हा आपण कापसाच्या गाठी परदेशातून आयात केल्या तेव्हा तेव्हा कापसाचे दर पडल्याचा इतिहास आहे आणि आता आयात शुल्कच माफ केल्यामुळे परदेशातून येणाऱ्या कापसाला आपण मोकळं रान करून दिलेलं आहे. त्यामुळे देशांतर्गत कापसाचे दर पडण्याची मोठी शक्यता आहे. वास्तविक पाहता कापसाचा उत्पादन खर्च यावर्षी प्रचंड वाढलेला आहे आणि उत्पादन मात्र तेवढ्या मोठ्या प्रमाणात येईल अशी काही शक्यता नाही. कारण एका बाजूला सरकारने आम्हाला मारले आणि दुसऱ्या बाजूनी नैसर्गिक संकटाने आम्हाला मारले. आता मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तिथले कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि हा जो आयात शुल्क माफीचा निर्णय आहे हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आत्महत्येच्या दिशेने शेतकऱ्यांची पावलं पडली तर कुणाला नवल वाटायला नको. केंद्र सरकारने उलट निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे कापूस उत्पादकांच्या, जेणेकरून या देशातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि त्यांना बाजारभाव मिळेल.